गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागावी, आंदोलकांनी केली मागणी. आज मंगळवार रोजी दुपारी दोन वाजता जालना जिल्हाधिकारी कार्यालयात बहुजन समाज पार्टीच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना निवेदन देऊन अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करत बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून सोडला होता. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राऊफ शहा, चंद्रमुनी गाडेकर, ॲडव्होकेट अर्चनाताई खिल्लारे, ॲडव्होकेट भालमोडे, जालना विधानसभा अध्यक्ष राहुल कर्नाडे, विजय भगत, शेख इस्माईल, सिद्धार्थ मोरे, रवींद्र गवई, धर्मचंद्र गरडवाल यांच्यासह शेकडो बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये बाबासाहेबांच्या नावाचा जो आंबेडकर आंबेडकर हा एकेरी उल्लेख केला, हे वास्तविक पाहता त्यांच्या पदाला शोभत नाही आणि त्यांनी मुद्दा म्हणून मनुस्मृती त्यांच्या मनातून उफाळून आल्यामुळे त्यांनी बाबासाहेबांच्या तिरस्कारामुळे त्यांचा एकेरी नावाचा उल्लेख केला. बाबासाहेबांचे नाव हे डॉक्टर फक्त आंबेडकर नसून विश्ववंदनीय symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar असं आहे, हे त्यांना बहुतेक माहीत नसेल आणि त्यांनी मुद्दामून हा उल्लेख केला, कारण की सध्या म्हणजे ईव्हीएम मध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याच्यामुळे त्यांचं सरकार बनलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि ईव्हीएम वरचं लक्ष हटवण्यासाठी त्यांनी हे सगळं प्रकरण केलेलं आहे. एवढं बोलून चिठ्ठी आणि ते चिठ्ठी ईव्हीएम मध्ये जो घोटाळा झालेला आहे, आमचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये आपण जेव्हा मतदान करतो तर ते चिठ्ठी आपल्या हातात आली आली पाहिजे उमेदवाराच्या आणि मोजणी ही त्या चिठ्ठीची झाली पाहिजे, तेव्हा आपलं ही मतदानाची पारदर्शक मतदान हे पारदर्शक पद्धतीने होईल आणि जनतेच्या मनातलं सरकार तेव्हा स्थापन होईल.
परभणीचं
आणि परभणीमध्ये जो आपल्या जे वडार समाजाच्या मुला सूर्यवंशीवर जो अन्याय झाला त्या बाबतीत त्या पोलीस अधिकाऱ्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्याला त्याच्या पदावरून त्याच्या पदावरून त्याची हकालपट्टी करण्यात यावी.
बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो बहन मायावतीजी यांच्या आदेशामुळे आणि मा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशामुळं देशभर आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीचे धरणे आंदोलन आणि मोर्चा आणि तीव्र निषेध अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहे त्यांनी आदरणीय सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध पार्लमेंटमध्ये जे अपमानास्पद शब्द वापरले त्याचा तीव्र निषेध म्हणून बहुजन समाज पार्टी पूर्ण देशभर, महाराष्ट्रभर आणि जालना जिल्ह्यामध्ये तीव्र निषेध करून या भारत भारत सरकारला आश्वासित करीत आहोत की बहुजन समाज पार्टी या देशामध्ये सक्षम आणि नॅशनल पार्टी आहे आणि फुले शाहू आंबेडकरचा वारस म्हणून या देशामध्ये वाटचाल करीत आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, महा महापुरुषाचा अपमान सतत करणं हे बी जे पी गव्हर्नमेंटचं षडयंत्र सुरू आहे. आणि पर्यायानं हे लोक इथं मनुस्मृतीचं म्हणजे जी घटना मनुस्मृतीची घटना आहे ती पुनरुक्त करून या ठिकाणी लागू करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला हाणून पाडण्यासाठी बहुजन समाज पार्टी आणि आंबेडकरवादी पूर्ण संघटना या देशामध्ये पुऱ्या ताकदीने रस्त्यावर उतरून त्याचा निषेध करत आहोत. अमित शहा हे देशाचं गृहमंत्री असताना असे अपशब्द वापरून या देशाची संविधानाची गरिमा मलिन करण्याचा प्रयत्न जे करीत आहे हे अतिशय चूक आहे. हा मोदी सरकार हा म्हणजे पूर्णपणे देशामध्ये विकृती, जाती जातीमध्ये भांडण लावायचं, दलित आणि मुसलमान समाजाला टार्गेट करून त्या लोकांचं कसं म्हणजे एक प्रकारे त्यांना हीन वागणूक द्यायची अशा प्रकारची एक षडयंत्रणा हे सरकार करीत आहे. म्हणून मोदी सरकार, त्यातल्या त्यात अमित शहा हे सरकार अतिशय म्हणजे निंदनीय सरकार आहे, जातीवादी सरकार आहे. हे सरकार म्हणजे संविधानाला धरून आपलं कोणतंही पावलं उचलत नाही, संविधानाच्या विरोधात सरकार असल्यामुळं या सरकारचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. म्हणून हा धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आपलं निवेदन दिलेलं आहे.